लवकरच तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे, तर तुम्ही तलाठी भरतीचा अभ्यास चालू केला आहे की नाही? वेळेवर असं नको वाटायला की आपण जर थोडा जास्त अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. म्हणूनच म्हणतोय की आता तरी अभ्यासाला सुरुवात करा, कारण की तुमचा अभ्यास कुठेही वाया जाणार नाही आहे. तर आज आपण बघणार आहोत लेखक आणि त्यांची साहित्यकृती. एकोणीसशे पंच्याहत्तर रा भा पाटणकर सौंदर्य मीमांसा. एकोणीसशे शहात्तर गोनी दांडेकर स्मरण गाथा. एकोणीसशे सत्याहत्तर आत्माराम रावजी देशपांडे उर्फ अनिल दशपदी. आत्माराम रावजी देशपांडे जरी विचारलं तरी दशपदी आणि उर्फ अनिल जरी विचारलं तरी दशपदीच उत्तर राहणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर चिंतामणी त्र्यंबक खानोलकर नक्षत्राचे देणे. एकोणीसशे एकोणऐंशी शरदचंद्र मुक्तिबोध सृष्टी सौंदर्य आणि साहित्य मूल्य. एकोणीसशे ऐंशी मंगेश पाडगावकर सलाम. एकोणीसशे एक्क्याऐंशी लक्ष्मण माने उपरा. एकोणीसशे ब्याऐंशी प्रभाकर पाध्ये सौंदर्यानुभव. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न एक मार्कासाठी येतो आणि येतोच. जर तुम्ही थोडा थोडा जरी रोज रोज दहा दहा जरी पाठांतर केले किंवा लक्षात ठेवलं तर तुम्हाला परीक्षेच्या वेळी तुमची धांदल उडणार नाही. जर तुम्ही रोज डोळ्याखालून ये साहित्यकृती आणि लेखक याच्याबद्दल माहिती मिळवली तर, आणि तुमचा एक मार्क कुठेही जाणार नाही. आणि जो कोणी एक्झाम देतो त्यांना आता कळतेच ना की एक मार्काची व्हॅल्यू काय असते ते. तर हे रोज ल डोळ्याखालून जाऊ द्या आणि चांगल्या तऱ्हेने अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला उद्या भेटूया.